जागतिक पर्यटन दिनानिमित्त amravati शहरात शुक्रवारी अनेक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. यात दुपारी विद्यापीठ जवळील ऍनिमेशन_कॉलेज येथे पेपर शिल्प कला प्रदर्शनी घेण्यात आली. यात प्रतिभावंत विद्यार्थ्यांनी पेपरपासून तयार केलेल्या गणपतीचे प्रदर्शन भरविण्यात आले. यावेळी कॉलेज अध्यक्ष विजय राऊत यांच्यासह समाजकार्य महाविद्यालयाच्या प्राध्यापक वतीने विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला.
सत्तावीस सप्टेंबर जागतिक पर्यटन दिनानिमित्त amravati शहरात शुक्रवारी अनेक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. विद्यापीठ जवळील ऍनिमेशन_कॉलेज येथे सुद्धा ऍनिमेशन कॉलेजच्या परिसरात पेपर शिल्प कला प्रदर्शनी घेण्यात आली. यात प्रतिभावंत विद्यार्थ्यांनी पेपरपासून तयार केलेल्या गणपतीचे प्रदर्शनी भरविण्यात आलेत. हॉलमध्ये अनेक विद्यार्थ्यांनी बाप्पांच्या सुंदर पोस्टर बनविलेत, त्याचीच प्रदर्शनीही लावण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांना पेपर शिल्पाबाबत ऍनिमेशन कॉलेजचे प्राचार्य विजय राऊत यांनी सविस्तर माहिती दिली. बक्षीस वितरण समारंभाचे आयोजन करून विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्र देऊन गौरविण्यात आले. या कार्यक्रमात उत्कृष्ट पोस्टर आणि कला सादर करणाऱ्या समाजकार्य महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्र देऊन मान्यवरांनी त्यांचा सन्मान केला.